नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण या ऐतिहासिक नगरीत पारनाका येथे श्री रामजी देवस्थान अंतर्गत श्री राम मंदिर आहे. हे एक पुरातन मंदिर असून हे शिवकालीन असल्याचे म्हटले जाते. दरवर्षी या मंदिरात चैत्रशुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवापासून रामनवमीपर्यंत श्री राम जन्मोत्सव साजरा केला जातो. या नऊ दिवसात रोज पूजा, भजन, स्तोत्रपठण व प्रवचन असे कार्यक्रम होत असतात. तसेच एकादशीला पालखी व मिरवणूक निघ निघत असते. याही वर्षी श्रीराम मूर्तीकरता केलेली द्राक्षांची आरास भक्तांसाठी खास आकर्षण ठरत आहे. या विविध कार्यक्रमाचा रामभक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री रामजी देवस्थानतर्फे करण्यात आले.
तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि इथे तीनशे वर्षापासून जवळजवळ रामनवमीचा उत्सव साजरा होतो. हनुमान जयंती, राम जयंती असं सगळे उत्सव साजरे होतात. यावर्षी पण सगळा उत्सव साजरा झाला आहे. आता अनुष्काताई बर्वे यांचं रामनवमी निमित्त कीर्तन आहे. रामजन्माचं कीर्तन झालं की सगळ्यांना प्रसाद वाटप आहे.
Bureau report, Indian T V News, Kalyan.
या होत्या indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.